जिंकण्यापेक्षा तुम्ही रेफरन्सेस बनवलेत का? तुम्ही हिस्ट्री बनवली का? महाराजांनी जे इतिहास घडवलाय तो आपण वाचायला जातो आणि मग आपल्याला कळतं की ओ, इतकी कष्ट होती म्हणून तो आपल्याला स्वराज्य मिळालं. सो मला वाटतं की विनिंग is there, but कुठेतरी ते हिस्ट्री क्रिएट केली आहे का? आणि मला वाटतं प्रत्येक कलाकाराने ते लक्षात ठेवा की कॉम्पिटिशनमध्ये हार जीत है, बट तुम्ही जागा बनवता ते का लोकांच्या मनामध्ये, that is more important. कारण कलाकार कलाकार तेव्हाच असतो जेव्हा त्याला प्रेक्षक असतो.
निश्चितच. खूप भारी गप्पा आहेत. sundari नाव आहे शोचं. sundari म्हटलं जसं तू म्हटलास की एखादी सुंदर व्यक्ती, पण खरोखरच मनापासून आणि सगळ्या तुझ्या आयुष्यात आतापर्यंतची सुंदर व्यक्ती कोण आहे?
माझ्या आयुष्यातली sundari किंवा सुंदर व्यक्ती जी आहे ती माझी आई आहे. कारण की हो, तिची पण मला वाटतं, कारण की ती एकमेव व्यक्ती अशी आहे आपल्या आयुष्यात जी निस्वार्थ आपल्याला प्रेम करते. तिला आपल्या आधी कळतं की भूक लागली आहे, तिला आपल्या आधी कळतं की टेन्शन आहे लाईफमध्ये, तिला आपल्या आधी कळतं की सक्सेसफुल होणार आहे हे, तू कर. सो माझ्या आयुष्यात मी आज जे काय आहे मी तिला विचारूनच करतो किंवा तिला माहीत असतं आणि मग ते ती मला म्हणते की होणार रे, नको स्ट्रेस घेऊ, आणि ते होतं.
तुझ्या आयुष्यात कोण आहे अशी?
<laughs> नाही, अर्थात माझी आई, कारण याला माहिती आहे मी फोनवर दिवसभर <laughs> 7 खूप बोलते, खूप.
हो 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 बाबा, 2 तास बोलते ही आई बरोबर, बॉयफ्रेंड बरोबर बोलते.
<laughs> म्हणजे मी प्रत्येक गोष्ट शेअर करते. मला वाटतं माझ्यापेक्षा नाही, माझ्या आईवडिलांचं स्वप्न आहे, कारण मला कायम इंजिनियर किंवा डॉक्टर व्हायचं होतं. आणि दे वर the one, me reality शोमध्येही सांगितलं होतं की ते म्हणाले डान्समध्ये करिअर कर, आम्ही तुला फोर्स करतो. मला असं वाटतं असे पेरेंट्स खूप कमी असतात. आणि आज पण मी जी काही आहे, जिथे कुठे आहे, मला वाटतं आणि त्यांचा ashish दादावर प्रचंड विश्वास आहे. म्हणजे पुण्यात फॅमिली ती असेल तर मुंबईत ashish दादा is my family. So त्यांना माहिती असतं, ते जरी इथे नसले आता प्रत्यक्षात तरी ashish दादा तिथे आहे किंवा काय.